नमस्कार, D T news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. काल nagpur येथे झालेल्या भारत इंग्लंड एक दिवसीय क्रिकेट सामन्याची ही दृश्य आहेत. नांदेड जिल्ह्यामधल्या किनवट तालुक्यातील दहिली तांडा या गावचे भूमिपुत्र आणि nagpurचे रहिवासी जोशील नाईक यांनी काल या क्रिकेट सामन्याचा आनंद घेतला आणि विशेषतः म्हणजे या आनंद सोहळ्यामध्ये त्यांनी आपल्या सर्व सवंगड्यांना, आपल्या मित्रांना त्यांनी सोबत घेतला आहे. अत्यंत सकारात्मक अशी दृश्य आहे. जेव्हा जेव्हा nagpurमध्ये अशा प्रकारे क्रिकेटचे सामने होतात तर जोशील नाईक हे आपले सर्व मित्र परिवार, गावाकडील मित्रमंडळी यांना विशेष करून आमंत्रित करतात आणि सगळे मित्र या आनंदामध्ये सहभागी होतात. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी ही आपली परंपरा कायम ठेवलेली आहे. दहिली तांडा किंवा परिसरातील अनेक तांड्यातील क्रिकेटवेडी मुले या सोहळ्यासाठी उपस्थित होती.
हे आहे D T V news network आणि आपण बघत आहात D T news Marathi.